अंबड पोलिसांनी काळवीट प्राण्याचे दोन शिंगे केली जप्त. पाचोड रोडवरील एका व्यक्तीच्या घरात काळवीट या प्राण्याचं शिंग असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना मिळताच त्यांनी आज शुक्रवारी दुपारी आपल्या पथकासह नमूद ठिकाणी छापा मारत घराची झडती घेतली असता पोलिसांना घरातून पन्नास हजार रुपये किमतीचं काळवीट या प्राण्याचे दोन शिंग आढळली. पोलिसांनी शिंगे जप्त करत आरोपीस जेरबंद केलाय. अंबड शहरातील म्हाडा कॉलनीमधील दादासाहेब दिवटे यांच्या घरात काळवीट प्राण्याची दोन शिंग असल्याची माहिती मिळताच आज दुपारी पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन म्हाडा कॉलनीत छापा मारून दादासाहेब दिवटे यांच्या घराची झडती घेतली असता घरातून पन्नास हजार रुपये किमतीची दोन शिंग जप्त केली आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, पोलीस उपनिरीक्षक आरी काकड, दीपक पाटील, पोलीस अंमलदार राऊत देशमाने तसेच हेड कॉन्स्टेबल चव्हाण, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अलका केंद्रे यांच्यासह वन विभागाचे आर एफ ओ दौंड, वनपाल बी एम पाटील, कपिल शिंगणे, सुप्रिया फोड आदींनी केली आहे.
आज रोजी पोलिसांनी अंबड हद्दीत अ, एका गुप्त बा बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अ, अंबड हद्दीतला एक अ, इसम नामे बाळासाहेब दिवटे नावाचा इसम आहे आणि त्याच्या घरी त्याने काळविटाचे शिंग ठेवलेले आहे, अशी खात्रीला गुप्त ब- बातमीदारामार्फत माहिती मिळालेली आहे. सदरची माहिती आम्ही वरिष्ठांना देऊन अ, <clears throat> पोलिसांचे आमचे इतर स्टाफ तसेच अ, वन विभागाचे आर एफ ओ दौंड, त्यानंतर त्यांचे जे वनपाल होते पाटील, एस डी पी ऑफिसचे पी एस आय काकड तसेच पोलिसांचा स्टाफ घेतला आणि दोन पंच यांच्यासह आम्ही जाऊन सदर जे जे काही माहिती होती, माहिती असलेले ठिकाण, त्या ठिकाणी छापा टाकला असताना छापामध्ये ते दोन काळविटाचे शिंग मिळून मिळून आलेले आहेत. त्या अ, जो अ, ज्याच्याकडे मिळून आले त्याच्याकडे आपण चौकशी केली असता तो काय उपयुक्त माहिती देत नाही. त्यामुळे अ, त्याच्यावर अ, <clears throat> वन्य प्राणी अधिनियम जो आहे त्या एकोणीशे बहात्तरचा, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येणार आहे.